हॅलो पण आम्ही ब्लॉग मध्ये झोपतो काय? झोपू नको, झोपू नको बिलकुल. काय Say hi everyone. Hi hi everyone कर.
तर काही इकडे होतं कॉम कॉम्पिटिशन होतं हर्षूच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस. आम्हाला ब्लॉग घेता आला नाही, खूप उशीर असं झाला म्हणून गडबडीतच निघाले. तिथून गेले, थेट पोचले आणि उशीर झाला असल्यामुळे थोडंसं लेट मागेच बसायला भेटलं.
देविका बघ बाळा.
आणि हर्षू आणि मीच गेले होते, डॅडा काही आले नव्हते कारण आमची न्यू कार येणार होती संध्याकाळी, सो तिकडे गेले होते सगळे. त्यामुळे मी आणि हर्षच गेले होते. आणि इकडे मस्त भाजीवाली बघा, आमची हर्षूची फ्रेंड आहे.
नाही पडली ती, बसली खाली. बघ तो दादा, बघ तिकडं.
तर मुलांनी खूप छान छान असे पार्टिसिपेट हो करून म्हणजे घेतले होते भाग आणि सगळे वेगवेगळे बनले होते. कोणी बनाना, कोणी मॅकॅनिकल, कोणी कार वगैरे असं खूप छान छान बनले होते. आणि मुलांची फर्स्ट स्टेज असते, सो त्यांना स्टेज डेअरिंग यावी म्हणून आपण एक पार्टिसिपेट करायला लावं, कारण खूप छान छोटे छोटे असतात. हा तर खूप छोटा आहे तरी पण त्यांनी स्टेज डेअरिंग केली. म्हणजे मुलांमध्ये स्टेज डेअरिंग यावी, त्यांना कॉन्फिडन्स वाढावा म्हणून आपण त्यांना पार्टिसिपेट करायला लावायचं. सो पुढे बघा तुम्ही.
अरे वा.
Good evening, teacher. My name is Seva Sagar Kumar. Today I am doctor. I give you some advice.
Soldier खूप बनले होते, कोणी पोलीस बनलं होतं, कोणी डॉक्टर बनलं होतं. आणि आपला हर्षू गाईज बनला होता सोल्जर. तो आहे ना घरी असताना खूप काही खूप म्हणजे बोलत होता, मी असं बोलणार, मी तसं बोलणार, मी हे करणार, मी ते करणार मम्मा मी. आणि पूर्ण स्टेजपर्यंत ग- गेला.
Is Rai Bhati. I am a doctor. I give you many I give you hospital. I give you medicine.
Harsh Pegde as soldier.
Hello, Fish, teacher, Guruji, Mama, Harsh Mangle, Shudal, Shudal, Mama,
बोल बोल, तो बिंदास बोल, बोल बोल.
Harsh
And Shreya Kedari as
भाजी
Harshu फुल डेअरिंगने गेला काय स्टेजपर्यंत आणि तिथून पूर्ण स्टेजवर पण तो छान एंट्री केली त्याने, बोलला पण पण त्याने समोर येऊन इतकं प म्हणजे सगळे पॅरेंट्स वगैरे पूर्ण हॉल भरलेला होता, एवढं सगळं बघून तो थोडासा घाबरला, त्यामुळे पुढे त्याला काही आठव आठवलं नाही. पण ठीक आहे, त्याची स्टेज डेअरिंग भरपूर छान होती आणि त्याने सुरुवातीचे दोन तीन लाईन छान बोलले, पण नंतर तो घाबरला असल्यामुळे तो काही बोलला नाही आणि त्यात त्याला मी दिसले पुढे, त्यामुळे तो अजून कन्फ्यूज झाला की मी काय बोलू. सो त्याचा फर्स्ट टाईम होता, खूप छान केलं मला असं वाटतंय त्याने आणि नेक्स्ट टाईम तो यापेक्षाही छान करेल, हो ना बेबी. आणि इथे मुलांना मस्तपैकी सगळं झाल्यावर डान्स करायला दिला होता, सो हर्षूने पण डान्स केला गाईज. ओळखा बघू इथे हर्षू कुठे डान्स करतोय ते. सो इकडे सगळी मुलं इतके डान्स करत होते, तर हर्षूला काय झालं होतं ॲक्च्युली टोपी घातल्यामुळे गरम झालं होतं. सो तो आहे ना थोडासा हे झाला, सायलेंट झाला, तर मी ओळखलं की त्याला गरमी झाली आहे आणि तो एकदम कन्फ्यूज झाला होता. सो मी त्याला काय केलं, टोपी काढली आणि परत डान्स करायला सांगितला आणि खूप दमला होता बिचारा, त्याला भूक पण लागली होती. मग नंतर मी त्याला खाली घेतलं स्टेजवरून की नको करू ये म्हणून, तूच कम्फर्टेबल नसेल तर कशाला उगाच म्हणून मग मी त्याला खाली घेतलं. तरीसुद्धा इतका डान्स करत होता छान तो काही दिसतोय का बघा कसं नाचतोय बघा, फुल भारी एन्जॉय केला म्हणजे पिल्लूने. नेक्स्ट टाइम बोलणार ना छान छानवालं, पक्का बोलणार ना बाबी? नेक्स्ट टाइम गाईज हर्षू आहे ना प्राईज घेऊनच घरी येणार आहे. आम्ही तुम्हाला नक्की व्लॉगमध्ये दाखवू की हर्षू कसं बोलणार छान छान, हो ना बाबू, हो ना बाबू. आता त्याची फर्स्ट टाइम डायरिंग होती पण त्याने केलं. आणि त्यानंतर ना टीचरने जे पार्टिसिपेट होते ना त्याला त्यांना सगळ्यांना सर्टिफिकेट दिले.
आत्ता चालू आम्ही आत्ता इकडे आलोय, वहिनींच्या घरी आलोय, कारण ते आमची नवीन गाडी येते आणि हर्षूच्या फंक्शनवरून डायरेक्ट आम्ही घरी आलोय.
विचार करते बघ कशी.
मी सांग मी सांगत होतो पाच मिनिटात येणार गाडी.
हम्म, पण गाडी काय अजून आली नाही. मी घरी जात होते तर हा म्हटलं नाही गाडीच येते गाडीच येते, म्हणजे आम्ही नवीन गाडी घेतली आहे. सो गाडी येणार आहे, त्यामुळे आम्ही डायरेक्ट वहिनीकडे आलेलो आहे.
इशी दीदीची गाडी.
तर बघू आल्यावर दाखवते मी गाडीचं पण तुम्हाला कसं काय ओवाळतो वगैरे, पूजा वगैरे कशी करतो वगैरे. तो आता हर्षूने म्हटलं छान असं, पण थोडासा घाबरला भेटतो तो, है ना, एवढे सगळे पब्लिक बघून तो घाबरला, त्यामुळे जाऊ दे. त्याचं फर्स्ट स्टेज होतं हे आणि फर्स्ट टाइम त्याने स्टेज एंट्री केली होती. आता लास्ट नेक्स्ट इयर तो म्हटलाय मी चांगलं करेन, पण त्याने एंट्री त्यांनी सहभाग घेतला आणि पार्टिसिपेट झाला आणि मेन ते होतं माझ्यासाठी, कारण की त्याचं फर्स्ट स्टेज होतं ते. आत्ताशी नर्सरीमध्ये येतो आणि नेक्स्ट टाइम नक्कीच पक्का करेल.
आणि एक आणि एक ना एका दिवसाला तिकीट.
सर्टिफिकेट हां, तर हर्षूला पार्टिसिपेट केल्यामुळे सर्टिफिकेट पण भेटलेलं आहे. तर नक्की सांगा हर्षू कसा दिसत होता आणि कसं बोलला, थोडासा घाबरला ठीक आहे. तर नक्की कंटिन्यू करा पुढे काय ते. गाईज आता गाडी आलेली आहे, तर आम्ही पूजा करण्यासाठी चाललेलो आहे खाली ऑन the spot. मस्तपैकी मी गडू घेतला. Looking so gorgeous.
काय बोलली ग?
मिस्टरांनी घेतलेली साडी आहेत गाडीची पूजा करण्यासाठी.
हा,
आम्ही आर्मी मॅन बोलवले आहेत गाडीच्या पूजेला.
जरा बोला काहीतरी, स्पीच द्या ना थोडीशी, थोडीशी स्पीच द्या.
बोला आर्मी मॅन जरा गाडीबद्दल. कोणाची गाडी येणार आहे सांगा ना मॅन.
इशी दीदीची यायला नाही.
आणि तुझी नाही का? येणार आहे.
येणार आहे.
It's coming नाव.
हा, आणि तर तुझा स्नॅप राहू दे, माझा फोन ठेवलाय. हुशार बाई.
हो, आणि गाईज इथे आमची कार आलेली आहे, एंट्री झालेली आहे.
यश गाडीसाठी
सो बघू शकता तुम्ही.
बिचारा हर्षूला नेलं नाही माझ्या. चला हर्ष. हो
पैसा खरंच
काय तुझे ग अवतार करून ठेवलाय की तू गेलता कायला?
गाडी फिक्स ना आपल्याला. मी गेलतो कशाला मग, हुशार आहेत काय हो, रिकामा आणलं काय?
नाही ते ते काय आता ना भूक लागली होती ना?
काय लुकिंग नाही नाही
बर्गर आणि फ्रेंच फ्राईज
नाही,
आधीच आहे ती.
खाला.
हा आधीच ग- हा.
तिचं काहीतरी रिव्ह्यू दे ना मला, कशी आहे काय
कशी गाडी आवडली का तुम्हाला? कसं वाटलं?
मग सांग ना.
मागं कॅमेरा आहे.
आणि तुम्ही व्हिडिओ नाही काढली का ते हे काढताना वगैरे?
तर गाईज मस्त गाडी आलेली आहे आणि मस्त हार असा घातलेला आहे गाडीला आणि मस्त गाडीची पूजा वहिनी करत आहेत. आणि वहिनी मस्त गाडीच्या टायरवरती पाणी वगैरे टाकून मस्त पूजा करणार आहेत आत्ता. आणि पूजा झाल्यानंतर सगळेच गाडीला ओवाळणार आहेत, मस्त पेढे वगैरे खाणार. आणि मस्त आम्ही राऊंडला गेलो होतो गाईज, बघू शकता पुढे गाडीची ओवाळून पूजा वगैरे करून झाल्या. म्हणजे पूजा अशी हो शोरूमला तर केलीच आहे, पण तरी पण घरी आल्यानंतर आपलं असताना सो सगळे पूजा करतात.
नक्षत्रा तुझी टीचर बघते ना, मग बोल ना. नाही नाही, हा खुशी गगनात मावा ना काहीच.
तर मी इकडे डायरेक्ट हर्षूच्या स्कूलमधनं आले होते, त्यामुळं ड्रेस वेअर केला होता. सो मग इकडे हा गाडीची पूजा मीही केली आणि पूजा सगळेच करत होते. म्हणजे नंतर वहिनींनी घेतलं माझ्यानंतर. म्हणजे जे आम्ही कोणी शोरूमला गेलो नव्हतो जे लोकं, ते आम्ही सगळे घरी पूजा करत होतो आणि बाकीचे जेंट्स लोकं सगळे शोरूमला गेले होते. ते येत होते, यायचे बाकी होते. उशीर झाला असल्यामुळे आम्ही गाडी लवकरात लवकर पूजा करून घेतली आणि बाकीचे लोक उशिरा आले, कारण की उशीर झाला होता घरी यायला.
जरा स्माईल मालकीन बाई.
तर अशा प्रकारे सगळ्यांनी आम्ही पूजा केली आणि फायनली आम्ही गेलो गाडीचा राऊंड मारायला.
हो ना, पण स्माईल करा की.
खूप छान असं वाटलं गाडीत बसल्यानंतर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आपल्याकडे नवीन वस्तू किंवा नवीन काही आलं तर किती भारी वाटतं, सगळे किती हॅप्पी वगैरे असतात आणि अशाच भरभराटी होऊ देत सगळे.
यांचं बघ मागं काय चाललंय.
तसं म्हटलं तर आमची गाडीची पार्टी अजून बाकी आहे हो. सो गाडीची पार्टी नक्की आम्ही घेणार आणि त्यानंतर मस्तपैकी बघा शकतो.
आमचा भावी नवरदेव गाईस.
अरे त्याने काय केलं नवरदेवाने माहिती का? चप्पल आणायला दुकानात गेलो ना, म्हणतो नाही नाही हे माझ्या बरोबर नाही, हे मेंगडे नाही, हे
मग आता गाडी कॅन्सल का नवरदेवाला?
काय म्हटलं, काय म्हटलं तुम्ही सांगा, काय म्हटलं तुम्ही सांगा, राहू दे, सांगा तुम्ही, सांगा ना नवरदेवाचं काय सांगताय.
कांदे हे पवार आहे. हे तुला ब्लॉकरची नवरदेव म्हणतो हे कांदे पवार आहे, मेंगडे नाहीये, आमच्या बरोबर नाहीये.
ओळखत नाही नवरदेव. अच्छा, नवरदेव थोडे दिवस बाकी, चार दिवस बाकी.
हा एकांसारखा म्हटलं असता, हो चला तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या.
घ्यायचं ते. मालक कशा आहात? बघ स्माईल आली की नाही.
भारी स्माइल दिली.
आर्मी मॅन
इकडं बघ, माझ्याकडे बघ, या मोबाईल मध्ये बघ.
सॅल्यूट कर ना, एक सॅल्यूट असा
एक सल्यूट. सांगितलं पण बरोबर जाऊन खाली बसलं ते.
कडक.
परफेक्ट.
कडक तिथं केला असं कडक. Guys, our new member
तू है मेरा ये संसार सारा, मेरा मेरा प्यार सारा तेरे ही लिए है। तू है है जग में रंग जैसे, रुत में है तरंग जैसे, तू है तो तू है तो।
लक्ष्मी खरी.
अरे पाय तुझे हात.
केवढी हसू आली. इशिका. गाईज, गाडीचा राऊंड चाललेला आहे, फर्स्ट राऊंड. बाय. आईच्या खोलीला नाही नेली, रिमांडीला पण नाही नेली आईये.
तुला.
गाडी सरदार.
गाईज, काहीच दिसत नाही. आम्ही चाललोय राऊंडला. फर्स्ट
दक्ष, प्लीज साईड.
आम्ही दिसतोय का तुम्हाला?
दिसतोय थोडे थोडे अंधारात.
कोणतं गाणं लावू मी?
ते अभी मेरे को क्या पता.
बी.
अरे, तो डोकं दिसतंय बिट्टू, जरा थोडं पुढे सर. तर काहीच गाडीच्या राऊंडमध्ये चाललो आम्ही फर्स्ट टाइम. एवढी सगळी गँग आहे. फर्स्ट राऊंड करून आले बाकीचे.
लॅम्बोर्गिनी.
हा, आणि माझे माऊ.
हे.
खाली.
How are you? कशी आहेस? खुश का? हॅप्पी का?
मला
बाई, दमली आहे, दमली आहे ना?
काय अरे भाऊ.
अरे ना आणि उतर.
उसको क्या होगा?
ते खोल.
तर काही अशा प्रकारे गाडी आलेली आहे. छान सेलिब्रेशन झालंय, मस्त पूजा पण झाली आहे. तर आता मी चालली आहे घरी, खाना खाणे बनाने सब कुछ करने के लिए. सो गाईज, कसं वाटला तुम्हाला? छान वाटते की नाही गाडी वगैरे आली तर? अरे बोला काहीतरी.
हो, काय बोलायचं?
अरे यांचे यांना आवडलीच नाही वाटतं गाडी आली आहे ते. इशी इशिकाला तर बिलकुल बोला की नाही. सो गाईज, खूप भारी वाटलं, मस्त पूजा वगैरे झाली.
बोल की, खूप छान वाटते. आम्ही खूप एन्जॉय केलं.
आता आम्ही चाललेलो आहे घरी.
आम्ही मस्त व्हिडिओ पण काढली, बोल की.
हो, मस्त छान अशी व्हिडिओ पण काढली इशिकाने, खूप छान वाटलं. So bye bye, continue.
तर हॅलो गाईज, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की कमेंट वगैरे करा आणि अशीच तुमचे भरभरून प्रेम आम्हाला देत जावा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, keep watching, thank you for.